पूर्वी माणूस जंगलात राहायचा आणि तिथेच आपलं आयुष्य जगायचा. मात्र जसं जसं काळ बदलत गेला तसं तसं माणसाचं आयुष्यही बदलत गेलं. पूर्वी विजेविषयी माहिती नसलेला माणूस आजच्या काळात विजेविषयी राहू शकत नाही. अगदी 10 मिनिटं वीज पुरवठा बंद झाला तर नाकी नऊ येऊ लागतात. टीव्ही, फोन, फ्रीज, पंखा ह्या गोष्टी अविभाज्य घटक झाला असताना जर कोणीतरी 21व्या शतकात आयुष्यभर लाईट शिवाय अनोखा आयुष्य जगत आहे असे जर तुम्हाला सांगितलं तर विश्वास बसणार नाही. मात्र प्राईम संवादच्या आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत अशाच एका व्यक्तीची गोष्ट, ज्यांनी अनेक वर्ष झाली कोणत्याही प्रकारची वीज वापरली नाहीये आणि त्या साधं आयुष्य जगतात. नमस्कार, मी ज्ञानदा आपणा सर्वांचे प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर स्वागत करते. डॉक्टर हेमा साने हे नाव म्हणजे निसर्ग, विद्वत्ता आणि साधारणपणाचं अद्वितीय मिश्रण. वनस्पती शास्त्रात PhD मिळवणाऱ्या डॉक्टर सानेंनी पुण्यातील गरवारे महाविद्यालयात तब्बल 35 वर्ष वनस्पती शास्त्र शिकवलं. त्यांच्याकडून अनेक विद्यार्थ्यांनी PhD केली, परंतु हे सारं काही विजेशिवाय. होय, विजेशिवायच. जेव्हा त्यांना विचारलं जातं तुमच्याकडे वीज का नाही, तेव्हा त्या उलट विचारतात, आदिवासी भागात आहे का वीज? त्यांनी विजेशिवाय अनेक विद्येचा द्वीप सतत तेजत ठेवलेला आहे. डॉक्टर साने विजेशिवाय अक्षरशः हजारो पाने लिहिलेली आहेत, जसे की आपले हिरवे मित्र, पुणे परिसरातील दुर्मिळ वृक्ष, बुद्ध परंपरा आणि बोधिवृक्ष. त्यांनी अनेक महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठीही पुस्तके लिहिलेली आहेत. ते म्हणजे biotechnology, industrial botany, plant anatomy आणि एम्ब्रिओलॉजी, प्लांट बायोटेक्नॉलॉजी, वनस्पती शास्त्रावर 30 पुस्तके, वनस्पती लेखनावर 10 पुस्तके आणि ऐतिहासिक स्वरूपाच्या भागावर 2 पुस्तकांचे लिखाण त्यांनी केलं आहे. याशिवाय अनेक दैनिकांमध्ये लिखाण, आकाशवाणीसाठी लेखन हे सतत सुरू असतं. विशेष म्हणजे त्यांच्या नजरेवर काहीही परिणाम झाला नाही. आजही त्या तितक्याच जोमाने कार्य करत असतात. विजेशिवाय जगणं म्हणजे निसर्गाशी असलेलं दृढ नातं असं त्या सांगत असतात. डॉक्टर साने त्यांच्या पुण्यातील बुधवार पेठेत निसर्गाला जपणारं एक साधं आणि महत्वाचं जीवन जगतात. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या त्यांच्या वाड्यात काही गुंठ्यांच्या परिसरात त्यांनी एक छोटं जंगल उभारलेलं आहे. त्यांच्या घरात जुन्या पद्धतीच्या लाकडी दरवाजातून प्रवेश करताच एक दाट झाड, पक्ष्यांचा किलबिलाट आणि निसर्गाशी जवळीक साधलेलं वातावरण आपल्याला अनुभवायला मिळतं. घरात प्रवेश केल्यावर डॉक्टर साने पुस्तकांच्या गराड्यात वाचताना दिसतात. या परिस्थितीमध्ये त्यांना संपूर्ण आनंद मिळतो. त्यांच्या शब्दात, लोक मला वेडी म्हणतात, काहींना असं वाटतं की हे विकावं आणि चांगलं जीवन जगावं, पण मला यातच आनंद मिळतो. पण मुळात सिमेंटच्या जंगलात निसर्गाचं संरक्षण करणारी ही व्यक्ती आहे. सिमेंटच्या जंगल वाढत चाललेल्या पुण्यामध्ये तापमान वाढतंय, पर्यावरणाचा ऱ्हास होतोय आणि झाडांची तोड सुरू आहे. पण डॉक्टर हेमा साने यांचं घर म्हणजे खरं खुरं जंगल आहे, जिथे निसर्गाला संपूर्ण संरक्षण दिलं जातं. त्यांच्या ऊर्जा बचतीच्या आणि निसर्गस्नेही जीवनशैलीमुळे त्यांचं जीवन ठेविले अनंती तसेच राहावे, चित्त असो द्यावे समाधान या उक्तीप्रमाणेच आहे.
त्यांच्या कार्यशैलीतून, जीवन प्रवेशातून आपण बरंच काही शिकलं पाहिजे. आपणही अशा साधारणतः आणि निसर्गाच्या सानिध्यात कसा आनंद मिळवू शकतो हे त्यांच्याकडून शिकायला हवं. डॉ. Hema Sane यांनी आपल्या सगळ्यांना एक महत्त्वाचा संदेश दिला आहे. त्या म्हणतात, निसर्ग आपल्याला सर्व काही देतो, तो आपला खरा मित्र आहे, त्याचं रक्षण केलंच पाहिजे. त्याच्यासोबत कसं जगावं हे आपण शिकलं पाहिजे. त्यांच्याबद्दल अजून एक विशेष बाब म्हणजे भारतीय Film and Technology Institute of इंडियाने त्यांच्यावर एक अनोख्या जीवन पद्धतीवर आधारित माहितीपट केलेला आहे. तो म्हणजे Glow Worm in a Jungle. हा रामन्ना धुम्मा यांनी तयार केला आहे. माहितीपटाचा विशेष उल्लेखनीय राष्ट्रपती पुरस्कारही मिळालेला आहे. या माहितीपटातील डॉ. साने यांचा निसर्ग घट्ट संबंध आणि वीज न वापरणारी जीवनशैली यावर प्रभावित झालेला आहे. त्यांच्या सोप्या व सरळ विचारसरणीला या माहितीपटामध्ये अत्यंत सुंदररित्या मांडलं गेलं आहे. रामन्ना यांनी एका मुलाखतीत सांगितले की डॉ. साने यांच्या जीवन पद्धतीवर जेव्हा मी माहिती घ्यायला गेलो तेव्हा माझ्या मनात विचार आला, इतक्या महान व्यक्तीवर कोणी अजूनही माहितीपट का बनवला नाही? या माहितीपटाचं संपूर्ण शूटिंग वीज न वापरता निसर्गाच्या नैसर्गिक प्रकाशात संपूर्ण केलं गेलं आहे. त्यांचं जीवन आणि विचारशैलीचं प्रतिबिंब आहे. त्यांच्या निसर्ग आणि प्राण्यांशी संबंध यातून दिसून येतो. डॉ. Hema Sane यांनी रामांच्या कामाला मोठं कौतुक केलं आहे आणि माहितीपट पूर्ण झाल्यानंतर त्यांनी आनंदाने त्यांचं कौतुक केलं. जेव्हा त्यांना राष्ट्रीय पुरस्कार जाहीर झाला तेव्हा त्यांचा आनंद द्विगुणित झाला. या माहितीपटाने डॉ. साने यांचा जीवन प्रवास त्यांच्या संवेदनशीलतेने उलगडलेला आहे. त्यांनी प्रत्येक प्रेक्षकाला अंतर्भूमित केलं आहे. जर तुम्हाला हेमाजीचा साधा परम प्रेरणादायी जीवनशैलीबद्दल जाणून घ्यायचं असेल आणि कलेला महत्त्व असेल तर हा माहितीपट तुम्ही नक्की बघा. आणि तुम्ही तुमच्या आयुष्यात प्रेरणा घेतली असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.